मी सन्माननीय दिलीपजी राठोड यांना विनंती करते दादांना की आपण आपल्या शुभ
हा, इथे फ्रूट सलाडचा काउंटर आहे. इथे मंचुरियन, खिचा पापड, जळगाव स्पेशल भाकरी, पुरणाचा गाडा, प्लस पुढे मोमोज जंक्शन आहे, पाटील फास्ट फूड आहे, डॉमिनोज आहे, संतोष रबडीवाला आहे, युनिक फूडी आहे. असे भरपूर सारे स्टॉल आहेत आणि अजून भरपूर येणार आहेत. आज फर्स्ट दिवस आहे त्याच्यामुळे आणि संडे असल्यामुळे रेलचेल थोडीशी कमी आहे, पण उद्यापासून मुबलक प्रमाणात गर्दी सुरू होणार आहे. सो तुम्ही पण सर्वांनी यावं आणि या सर्वाचा आस्वाद घ्यावा. आणि तुम्हाला मी सकाळी जे दाखवलेलं बघा, उलटा पुलटा नवीन स्लाईड आलेली आहे यावर्षी. इथे बघा, आपण आपल्यासाठी कुपन ठेवलेलं आहे. 100 रुपयाला एक कुपन आहे आणि त्याच्यामध्ये लकी ड्रॉ आहे.
आपले विजय भाऊ.
पहिलं बक्षीस आहे स्कूटी, दुसरं बक्षीस आहे वॉशिंग मशीन आणि तिसरं बक्षीस आहे LED TV. Chain आहे, फ्रीज आहे, मिक्सर आहे, असे भरपूर भरपूर सारे बक्षीस आहेत. तर 100 रुपयाचं एक कुपन आहे आणि कोणी कितीही घेऊ शकतं.
नक्कीच प्रत्येक
तर नक्की या. समोरच बसलेले आहेत, एंट्रीच्या आपल्या स्टेजच्या समोरच बसलेले आहेत सगळेजण.
असणार आहे. मंडळी, तुम्हाला कळकळीची विनंती.
आणि ह्या कुपनची सोडत आहे 15 तारीख रात्री याच ठिकाणी.
मनोरंजनाची.
सो तुम्ही या आणि या आणि या बक्षिसाचं जे प्राईज आहे, याची जी कुपनची प्राईज आहे 100 रुपये आणि या 100 रुपयातनं जी अमाऊंट जमा होणार आहे त्याच्यातून आपण एक रुग्णवाहिका टिटवाळकरांच्या सेवेसाठी सुपूर्द करणार आहोत. तर तेव्हा तुम्ही सर्वांनी हे कुपन खरेदी करावं, ही आम्ही मंडळाच्या वतीने तुम्हाला आवाहन आहे.
या गाण्यासाठी.
बघा, इथे हे कुपन ठेवलेलं आहे. हे कुपन तुम्ही नक्की घ्यावं.
पाहिलं
इकडनं तुम्ही बाहेर आले, स्टेजच्या अगदी समोर हे आहे कुपन, 100 रुपयाला एक कुपन असं. आणि तुम्ही कितीही घेऊ शकता. फक्त ज्यावेळेस जर तुम्हाला बक्षीस लागलं तर तुमची ओळखसाठी तुम्ही एक ID card घेऊन यायचं आहे.
आणि सांगायला
आलेत आमचे, ते आले होते साखरपुड्याला, पण खास आज पहिला दिवस तर भेट देण्याकरता आलेले होते.
अतिशय
बाकी नंतर ते येणारच आहेत.
कलाकारांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.
चला. Bye bye.
आणि छोट्या कलाकारांचा तर मला सांगा, इथे उपस्थित असलेल्या दादांच्या खिशामध्ये, कुणाच्या खिशामध्ये पाकिट आहे आणि त्या पाकिटामध्ये पत्नीचा फोटो आहे, त्यानं कसं लगबगीनं आहे.
Yes.
दादा, तुमचं नाव काय?
पांडुरंग खाते. हा, पण ते त्यांचं जे नाव आहे ना, ते ह्या उखाण्यातून घेतील बघा.
उखाण्यातून घेतील आणि तरच बक्षीस दिलं जाईल का?
पांडुरंग दादाचं नाव आमच्या वहिनी आहेत ना, मस्त उखाण्यातून.
वहिनी, जरा इकडे या. सबंध महाराष्ट्र नाही तर भारत देश तुम्हाला पाहतोय आणि सुंदर असा उखाणा आपण घ्यावा.
वरती पाहते आकाशात, खालती पाहते पाण्यात, पांडुरंगा माझे नाव घेते भारताच्या नकाशात.
बाप रे, डायरेक्ट नकाशामध्ये पाहिलं पतिदेवाला.
वर कशात मला नाही, टिंब टिंब मला.
सुनीता माझी. टिंब टिंब मला.
टिटवाळ्याच्या
टिटवाळ्याच्या
स्टेशनवर पडली.
स्टेशनवर पडली.
कशाला गेला होता स्टेशनवर? एकदा जोरदार टाळ्या आणि त्यांना आपण या ठिकाणी पारितोषिक देत आहोत.
कोळी यांच्यासाठी आणि ताईंना मी प्रथम दर्शनी विनंती करेल, हे बक्षिसाची रक्कम आपल्या हातून आपण सुपूर्द करावी या कलाकाराला. आणि सन्मानाचं हे चिन्ह आणि छोटी भेट या कलाकारासाठी ताईंच्या हातून मनापासून धन्यवाद देते. उसी को हिंदुस्तान कहते हैं. इस हिंदुस्तान की मिट्टी को शतशः प्रणाम करते हुए विघ्नेश के लिए जोरदार तालियां बजाएंगे. आणि मी खरंच कौतुक करेल या बाळाचं, जरा स्फुरण चढलं या देशाविषयी आणि खूप छान वाटलं. मी विजय भाऊ कोळी यांना विनंती करते, सन्माननीय, आणि आपल्या शुभ हातून हे बक्षीस या बाल कलाकारांना आपण द्यावं अशी विनंती करते. आणि विघ्नेश वासुदेव राठोड या कलाकाराचं नाव आहे आणि टिटवाळ्याचा हा कलाकार आहे. मनापासून धन्यवाद देते. भविष्याच्या पुढील वाटचाली करता बाळा तुला
रंगात फुलली झुमक्याची चोली बाई रंगात फुलली, तुझी माझी जमल जोडी माझी अगदी.
क्या बात आहे! नक्की आपल्याला पाहायला मिळालं, अक्षरशः भक्तिमय वातावरण झालं.
लावतो. मला खूप दुखतं ग आई.
मुलगी असणं इतका गुन्हा आहे का की 4-5 वर्षाच्या चिमुकलीलाही सोडत नाही?
या संपूर्ण कार्यक्रमाला चार चांद लावेल. ज्याप्रमाणे खऱ्या अर्थानं मी म्हणतो की परिसाचा स्पर्श लोखंडाला होतो आणि लोखंड
आई कबीरा माझी माझी उभे पाठीशी.
आणि खरंच खूप मेहनत घेतली आहे कोरिओग्राफरने. खूप सुंदर पद्धतीनं या मुलींना सुंदर असं नृत्य सादर केलेलं आहे. मनापासून धन्यवाद देते. मी सहित इतर अनेक बक्षिसं आणि हे कुपन मात्र 100 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. 100 रुपयाचं कुपन, एक व्यक्ती कितीही कुपन घेऊ शकता तुम्ही. आणि सोडत मात्र शेवटच्या दिवशी असणार आहे, या गोष्टीची नोंद घ्यावी. यानंतर मात्र शेवटचा परफॉर्मन्स, यानंतर तुम्ही घरी जेवायला जाऊ शकता मस्तपैकी. शेवटचा परफॉर्मन्स ज्याचं नाव आहे
Titwala Mahotsav 2025 दिवस पहिला सांस्कृतिक कार्यक्रम आज संपलेले आहेत आता. बाकी आपले जे फनफेअर आहे आणि फूड स्टॉल आहे ते 11, 11:30 वाजेपर्यंत चालू राहणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता, सर्व शिलेदार इकडे बसलेले आहेत, थोडा आराम करतात, थोडंसं त्यांना आता आराम मिळालेला आहे. तर चला, आता आपण तुम्हाला घेऊन जातोय फूड स्टॉलमध्ये आणि फनफेअरमध्ये. हा, बोला.
खूप चांगला झाला आज पहिला दिवस होता.
कसं आला आजचा दिवस?
नाही, खूप चांगला झाला. पहिला दिवस होता टिटवाळा महोत्सवचा. परफॉर्मन्स पण खूप चांगल्या पद्धतीने लहान मुलांनी या ठिकाणी सादरीकरण केलं आहे. त्यामुळे आजचा दिवस एकदम जल्लोषात झाला.
शिलेदार जेवण करतायत, तोपर्यंत आपण जाऊन येऊया फूड स्टॉलमध्ये. Krishna Hospital, Renova Skin Clinic coming soon. तर बघा, इकडे मंचुरियन्स आहेत, नूडल्स आहे, दबेली रोटी आहे, खिचा पापड आहे, पिझ्झा आहे. अजून भरपूर सारे स्टॉल उद्या किंवा परवा येणार आहेत. ते लोक ते दुसऱ्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि इथे बघा, स्मोक मोजितो आहे, पिझ्झा स्टॉल, टॉर्नॅडो शर्मावाल्यांचं आता सेटिंग चालू आहे. उद्या येणार आहेत, त्यांचं चालू होणार आहे उद्या. आणि हे आहे आपलं रेग्युलर एक असतं, दरवर्षी असतं आपल्या इथे जळगाव स्पेशल आहे. खास जळगाववरनं येतात. पुरणाचा मांडा, दही भरीत, ठेचा भाकरी वगैरे एकदम खूप चांगलं असतं इकडे. आम्ही दरवर्षी इथे खातो. पाणीपुरी आहे. जय माता रतनगडवाली. नमस्कार. मग पाणीपुरीवाले आहेत आपले दरवर्षीवाले. आणि इकडे वडापाव, समोसा, कटलेट, जिलेबी. परत इकडे आहे बटाटा स्पायरल रोल, म्हणजे तेच आपण टॉर्नेडो बोलतो ते. मोमोज आहेत इकडे, मोमोज नेशन. खिचा पापड आहे, पुणेरी पावभाजी पण आहे, आपल्याच लोकल माणसाची आहे. हां.
मग
काय नाही, मजा साडीने लावलंय.
हा का?
जावा, आता दुकान बंद केलं, चला जाऊन या.
परत तिथे पाटील फूड स्टॉल पण आहे, युनिक फुडी. तिकडे कुठे गेला तू? थांब. असं पकड स्ट्रेट. हे ना हो पेरू, एकदा चालू असला तर. आणि आता इथे आमच्या मावशीचा पण स्टॉल आहे. मावशी बघा, आई गावदेवी अट्टाई कोळीवाड्यावरनं खास आले मावशी आमची अस्सल कोळी फूडसाठी. मी तिकडे होतो. अस्सल कोळी फूडसाठी अवश्य भेट द्या. बघा या स्टॉलला बिर्याणी आहे, चिंबोरी आहे, सुरमई आहे, पापलेट आहे, बांगडा आहे, चिकन थाली आहे, मटन थाली आहे, हिरवा चिकन आहे स्पेशल आमचा कोळी पद्धतीचा. भाकरी आहेत, भाकरी गरम गरम बनवल्या जातात आणि दिल्या जातात. सुस्वागतम Titwala Mahotsav 2025. जडीबुटी शॉप बघा, वन जंगल मेडिसिन. लेडीजचं कॉस्मेटिक शॉप वगैरे सगळं आहे. गिफ्ट शॉप आणि आपलं सगळ्यांचं फेवरेट लोणच्याचं शॉप, बांगडीचं दुकान. परत एक लेडीज शॉप. आता बघ, आता हे झालं. आपण आलेलो आहोत माझे मित्र वैभव परटोले यांच्या स्टॉलवर, विराज एंटरप्राइजेस इन्व्हर्टरसाठी नक्कीच भेट द्या यांच्या शॉपला आणि यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा. बाकी उद्या आता स्टॉल तर बंद झालेला आहे, उद्या तुम्हाला त्यांची भेट करून देऊच. बघा, खेळण्यांचं टॉय शॉप आहे इथे.
त्याच्या पुढे द निलिया हे एक बिल्डिंगची ॲड आहे आणि यांचं साईट चालू आहे अभिदर्शन गार्डनच्या समोर, म्हणजे द निलिया. नक्की भेट द्या या स्टॉलला पण, जर कोणाला घर वगैरे खरेदी करायचं असेल. आता आपण आलेलो आहोत आमचे मित्र फ्रूट स्टॉल पण आहे इथे. द्राक्ष, पायनॅपल, पपई, कलिंगड असे भरपूर प्रकारचे फ्रूट्स आहेत अवेलेबल. मिक्स पण मिळेल, सिंगल पाहिजे तर सिंगल पण मिळेल आणि वाजवी दरात आहे. ओन्ली 40-50 रुपीज असं रेट आहे, 40 रुपीज आहे रेट. हे पानवाला पण आहे, पान स्टॉल एक, स्वीट पान, गोड पान, फायर पान, चॉकलेट पान असे भरपूर प्रकारचे पान आहेत त्यांच्याकडे. तर या स्टॉलला पण नक्कीच भेट द्या. मिरची किंग्स, ते आज मसालावाले पण आहेत. मिरची किंग्स, बाबा मसाले, राजूर, अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथून आलेले आहेत. हे बघा, काश्मीरी मिरची स्पेशल, काळा मसाला, कोल्हापुरी मसाला असे भरपूर प्रकारचे मसाले आहेत आणि आपल्या मराठी माणसाचाच स्टॉल आहे, तेव्हा नक्की भेट द्या या स्टॉलला पण. हां, युनिक फूड म्हणून आपल्या पूनम निंबाळकर मॅडमचा आहे, मराठी माणूस आहेत, नक्की भेट द्या. डॉमिनोजवाल्यांचा पण स्टॉल आहे आपल्या, डॉमिनोज सर्वांचा फेवरेट पिझ्झा. त्याच्या पुढे आहे दिल्ली की फेमस मलाई कुल्फी. त्याच्यानंतर आहे खिचा पापड, मंचुरियन कॉर्नर, नूडल्स, दाबेली. चला आता आपण जाऊया फनफेअरमध्ये, गेम झोनमध्ये. नमस्कार. तर बघा, हे एक नवीन गेम आलेला आहे आपल्या इथे, नाव त्याचं माहीत नाही, पण मी याला नाव ठेवले उलटा पुलटा. हे पूर्ण असं वरती जाऊन पूर्ण फिरतंय. आणि इकडे बाकी हे आहे रिंगवाला, रिंग स्टॉल. छे रिंग टाका आणि बक्षीस मिळवा असं. प्लस इकडे हे बॉलवालं आहे. बॉलवर जे जे ज्याप्रमाणे नंबर येतील, टोटल 6, एका वेळेस 6 मिळतील बॉल खेळायला. आणि त्याच्यामध्ये जो नंबर येईल समोर दाखवलेल्या नंबरनुसार, नंबर जर आला तर तुम्हाला प्राईज मिळेल जे त्याच्यावर लिहिलेलं आहे त्याप्रमाणे. हा, पुढे. आणि इकडे दुर्वेश आम्हाला भेटलेला आहे. दुर्वेश चाललेला आहे. हा ना, नंतर परत येऊ नको बोलो. आणि हे एक अजून नवीन एक आलेलं आहे. ही एक नवीन राईड अजून आलेली आहे आपल्या इकडे आज यावर्षी. खूप छान आहे एकदम. वरती जाऊन ही गोल गोल फिरते. आणि ते लहानांची लाडकी अशी रेलगाडी, मिनी रेल. हे चिमुकल्यांसाठी मोटर कार. आणि हे टोरा टोरा. आता आपण आलेलो आहे टोरा टोराला. सर्वांचा फेवरेट आणि भयानक असा आकाश पाळणा. जम्पिंगचा अंडर 3 इयर्स, 3 इयर्स असणार आहे का 5 इयर? हां, 3 इयर्सच्या चिमुकल्यांसाठी जम्पिंग, जम्प मारा आणि मजा करा. सो बघा, टिटवाळकर या आणि एन्जॉय करा. आता पहिला दिवस तो ऑलमोस्ट आता संपलेला आहे, पण पुढचे 9 दिवस तुम्ही नक्की या तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या मित्रांसोबत आणि टिटवाळा महोत्सवची मजा घ्या. तसेच आणि जे आपले लोकल बालकलाकार किंवा जे कलाकार असतात, डान्सर, सिंगर, यांच्यासाठी टिटवाळा महोत्सवने एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे त्यांना आपली कला सादर करण्याचा, त्याचाही लाभ घ्या. आणि जरी दर्शक म्हणून जरी बनून आले तरी त्यांच्या कलाकृतीला, त्यांच्या नृत्य कलेला वाव द्या.
टाळ्या वाजवा, शिट्ट्या वाजवा आणि त्यांना प्रोत्साहन द्या. सागर भाऊ डीजेवाले आमचे गीत डीजेचे पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेले, भारत आणि भारताबाहेर पण.
अरे बापरे!
असे सागर डीजे.
धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद दादा.
यांचा डीजे सगळीकडे खूप प्रसिद्ध आहे. तर तुम्हाला काय वाटतं, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय बोलाल?
खूप सुंदर. गेल्या 8 वर्ष झाले हा कार्यक्रम मीच करतोय. नवं वर्ष हे माझंच आहे, मीच करतोय. अशी पुढची अजूनही वर्ष मीच करत राहील अशी मी आशा बाळगतो आणि विजयदादाचं प्रेम असंच माझ्यावरती राहू द्या.
नक्की नक्की. आणि आपल्या कार्यकर्त्यांची मीटिंग पण संपन्न झालेली आहे. त्यांना काही टिप्स दिलेल्या आहेत विजय भाऊंनी. आणि उद्या पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता. तर चला, आजचा दिवस प्रथम संपन्न झालेला आहे. छानपैकी सर्वांनी खूप एन्जॉय केला. आता भेटूया उद्या. Bye bye. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल, नक्की शेअर करा, लाईक करा.